केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी काळ्या कायद्याच्या विरोधात देशव्यापी आंदोलनात शिवणी रसलवापूर येथील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव विनोद तहेकर यांच्या नेतृत्वात सकाळी दहा वाजता amravati यवतमाळ राज्य मार्ग बंद केला. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. किसान सभेच्या कार्यकर्त्यांसहित भारतीय कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांवर पोलिसांनी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकरी आणि पोलिसांदरम्यान बाचाबाची सुद्धा झाली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पंधरा कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. शेतकऱ्यांनी तीन तास रास्ता रोको केला. गावातील संपूर्ण दैनंदिन व्यवहार सुद्धा पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. आंदोलकांना भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव तुकाराम भस्मे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी संबोधित केले. आंदोलनामध्ये मोरेश्वर वंजारी, सुरेश तांदुळकर, माधव ढोके, विनोद तरेकर, umesh मंदुलवार, निलेश्वर आगळे, विनोद वैद्य, बाबाराव इंगळे, सचिन धुमनखेडे, पुंडलिक बावनकुळे, amol राजकुळे, भानुदास मंदुरकर, रघुपती गावंडे, मनोज गावंडे, नितीन तरेकर, अंकुश वैद्य, मधुकर कोठाळे, आशिष हटवार, हरिदास लिचडे, विजय चिंचे, विकास दादरवाडे, बाळासाहेब चव्हाण, किशोर गौरखेडे, कुंडलिक तरेकर, ज्ञानेश्वर कळंबे, कोकुयाबाई ढोके, सोनाली वैद्य, दीक्षिता तरेकर, अनसुया बनसोड, नानीबाई तांदुळकर, सुषमा कोठाळे, सुनंदा ढोके, वसंत हटवार यांच्यासहित शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह umesh चव्हाण, Vidarbha news, Nandgaon khandeshwar.